भारतातील पहिलं अत्याधुनिक सोयी सुविधा देणारं प्रशस्त असं नवं क्रूज टर्मिनल मुंबईकरांसाठी खुलं करण्यात आलं आहे. दोन मोठी जहाजं एकाच वेळी उभं राहतील असं भव्य टर्मिनल नेमकं कसं उभारण्यात आलंय, पहा हा व्हिडिओ. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. भारताच्या सागरी पर्यटनाला चालना देण्यासाठी मुंबईत भारतातील पहिलं आयकॉनिक आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल उभारण्यात आलं आहे. या टर्मिनलवर एकाच वेळी दोन मोठी क्रूज म्हणजे जहाजं उभी राहू शकणार आहेत. या क्रूज टर्मिनलचं उद्घाटन केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्या हस्ते सोमवार दिनांक चोवीस रोजी करण्यात आलं. यामुळे जागतिक स्तरावरून भारतात येणाऱ्या पर्यटकांना आता भारतात प्रवेश करण्यासाठी नवं प्रशस्त प्रवेशद्वार खुलं झालं आहे. केंद्र सरकारच्या सागरमाला उपक्रमांतर्गत मुंबई येथे भारतातील पहिलं आयकॉनिक सी क्रूज टर्मिनल उभारण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार नव्यानं बांधलेलं आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल हे भारतातील अशा प्रकारचं पहिलंच आयकॉनिक सी क्रूज टर्मिनल आहे. हे क्रूज टर्मिनल चार लाख चौरस फूट क्षेत्रात बांधण्यात आलंय. हे टर्मिनल दरवर्षी पाचशे क्रूज जहाजं आणि दहा लाख प्रवाशांना सेवा देऊ शकेल. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पर्यटकांना आकर्षित करण्याच्या उद्देशानं सरकारनं हे टर्मिनल विकसित केलं आहे. हे आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल खाजगी विकासकाच्या सहकार्यानं विकसित करण्यात आलं आहे. बलार्ड पियर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं उभं केलेलं हे देशातील पहिलं खाजगी व मोठं क्रूज टर्मिनल आहे. या आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलच्या उभारणीसाठी पाचशे छप्पन्न कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. पाचशे छप्पन्न कोटींपैकी तीनशे चौसष्ट कोटी रुपये खर्च मुंबई पोर्ट ट्रस्टनं केला आहे. एकशे ब्याण्णव कोटी रुपये खर्च हा खाजगी ऑपरेटर्सकडून करण्यात आला आहे. हे भारतातील पहिलं आयकॉनिक आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल आहे, ज्यावर दरवर्षी सुमारे दोनशे क्रूज जहाजं आणि दहा लाखांहून अधिक प्रवाशांची हाताळणी करण्याची क्षमता असणार आहे. हे टर्मिनल आधुनिक यंत्रणा, मल्टीलेवल पार्किंग, लक्झरी रिटेल आणि डायनिंगसह पर्यटकांसाठी अविस्मरणीय अनुभूती देणारं ठरणार आहे. अलीकडच्या काळात मुंबईत येणाऱ्या आंतरराष्ट्रीय क्रूज जहाजांची संख्या वाढली आहे. सध्या दरवर्षी सुमारे पन्नास आंतरराष्ट्रीय क्रूज जहाजं मुंबईत येतात. तसेच शेकडो देशांतर्गत क्रूज जहाजं देखील येतात. नवीन आंतरराष्ट्रीय टर्मिनल कार्यान्वित झाल्यामुळे मुंबईत येणाऱ्या जहाजांमध्ये लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. जलवाहतुकीला चालना देण्यासाठी ग्राउंड प्लस तीन मजली टर्मिनल हे बांधण्यात आलंय. ग्राउंड आणि पहिला मजला प्रवाशांना हाताळण्यासाठी वापरला जाईल, तर दुसरा आणि तिसरा मजला हा भाडेतत्वावर दिला जाईल. चार लाख चौरस फूट जागेपैकी सुमारे दोन लाख चौरस फूट जागा ही व्यावसायिक कारणासाठी वापरली जाईल, ज्याद्वारे पुढील पंधरा ते वीस वर्षांमध्ये गुंतवणूक वसूल करण्याची योजना आहे.
टर्मिनलचे संचालन एम बी पी टीने नियुक्त केलेल्या खाजगी विकसकाद्वारे केलं जाईल. टर्मिनलच्या आत प्रवासी काउंटर, कस्टम, इमिग्रेशन आणि इतर कार्यालये स्थापन करण्यात आली आहेत. एम बी पीने टर्मिनलचं व्यवस्थापन करणाऱ्या ऑपरेटरसोबत तीस वर्षांचा करार केला आहे. ऑपरेटरने सुरक्षा ठेव म्हणून तीस कोटी रुपये जमा केले आहेत आणि दरवर्षी पाच टक्के वाढ करून पाच कोटी रुपये वार्षिक भाडं देईल. आकडेवारीनुसार दरवर्षी सुमारे तीन लाख भारतीय क्रूजने प्रवास करतात. आतापर्यंत भारतीय पर्यटकांना क्रूज प्रवासाचा आनंद घेण्यासाठी परदेशात जावं लागत होतं, परंतु मुंबईत असलेल्या या टर्मिनलमुळे लोक आता मुंबईहून समुद्रमार्गे आंतरराष्ट्रीय स्थळे एक्सप्लोअर करू शकतील. एम बी पी ए नुसार एम एम आर म्हणजेच मुंबई महानगर प्रदेशामध्ये परदेशी पर्यटकांची संख्या चार पटीने वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. हे क्रूज टर्मिनल देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पर्यटकांना मुंबईकडे आकर्षित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. हे क्रूज टर्मिनल नेमकं तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.